शुभ सकाळ. रात्री अपलोड केल्याप्रमाणे माहीत नाही मला कशी मनात इच्छा झाली. असे कधीही नाही व्हिडिओ बनवत, जेव्हा मला आतून अशी इच्छा होते तेव्हा ते बनवले जातात. काल येतानाच हे पेपर घेण्यात आले, स्केच पेन घेण्यात आले आणि आतूनच असं कालपासूनच नामस्मरण चाललं आहे. म्हणजे एक म्हणतो ना आपण की डाउनलोड आले असं झालं. आणि गणपतीचं माझ्याकडे गणपतींची मूर्ती आहे, गणेशजींची मूर्ती. तर जवळजवळ आम्ही 4 वर्ष झालं आणलेली आहे ती, म्हणजे तशीच ठेवली घरात गणपतीला आणलेली ती, परत तिचं विसर्जन नाही केलेलं. मग रात्री तो व्हिडिओ बनवताना काल छोटा अपलोड केला ना, तर तो बनवताना ते बनवायची इच्छा झाली. मग ह्या चिठ्ठ्या लिहिल्या गेल्या रात्री बरं का, झोपायच्या आधी. आणि मग ह्या चिठ्ठ्यामध्ये काय काय लिहिलेले आणि नंतर हे नंबर टाकले गेले. आता कसे काय सगळं मी रात्री हे ठेवलं गणपतींच्या चरणांच्या इथं आणि झोपी गेली. आता सकाळी उठल्यानंतर आता व्हिडिओ बनवते आहे. Let's see. आता तुम्ही 1 ते 10 अंक पाहिलेच असतील किंवा मनात धरलेच असतील, धरले नसतील तर धरा. 1-2 मिनिट आपण नामस्मरण करूया आणि मग प्रत्येक व्हिडिओ प्रत्येक नंबरचे काय आपल्याला हे आलेत, मेसेज आलेत गणपती बाप्पाचे, ते बघूया आपण. आधी डोळे झाका, श्री गणेशाय नमः. आपल्या कुलदेवतेचं नामस्मरण करा, आईवडिलांचं नामस्मरण करा, पितृदेवतेचं नामस्मरण करा, ग्रामदेवतेचं नामस्मरण करा. समजा तुम्ही लग्न झालेले असाल तर सासू सासऱ्यांचं नामस्मरण करा. प्रत्यक्ष आपण नमस्कार करू शकत नाही, पण एक मनामध्येच श्रद्धा भावाना तुमच्या आराध्य देवतेचं, तुमच्या आवडीच्या देवाचंही नामस्मरण करा. श्री गणेशाय नमः, श्री देव. आता थोडं आपण गणपतीचं नामस्मरण करूया. विद्यार्थी लभते विद्यार्थी लभते पुत्रार्थी लभते पुत्र पुरुषार्थ लभते गती जपेद गणपती स्तोत्र षड्भिमासे फल्लभेते संवत्सर सिद्धिरूपी नात्रसं अष्टभवंत लिखित्वा इति श्रीनारद पुराणे संकटनाशन नाम महागणपती स्तोत्र संपूर्ण. श्री गुरुदेव दत्त श्रीराम समर्थ जय जय रघुवीर समर्थ. ओम श्री दत्तात्रय श्री श्रीवल्लभाय नमः. आता मी जे आत्ता महागणपती स्तोत्र म्हणाले तर ते माझं अखंड चालू असतं आणि ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद वल्लभाय नमः हे 2 मंत्र माझे चालूच असतात. आता गणपती स्तोत्र मंत्रही मिळण्याच्या आधीपासून मी एक भाग केलेला आहे, व्हिडिओ केलेला आहे त्याच्यामध्ये. ते मला माहीत नाही की मी त्यानंतर एक प्रयोग केला होता, तर ते प्रयोग म्हणण्यापेक्षा प्रसंग आला माझ्यावर आणि ते कौल लावणे जो प्रकार असतो ना तसं झालं. कुठलीही अंधश्रद्धा नाही याच्यामध्ये, एक इंट्युशन किंवा आतला आवाज जो म्हणतो ना आपण तो असतो.
तर मला माहीत नाही, मग कदाचित तुम्हाला इथून मार्गदर्शन मिळेल. जर मार्गदर्शन मिळाले तर मला नक्की कमेंट करा किंवा मला नक्की सांगा. त्यासाठी तुम्हाला चॅनल सबस्क्राईब करायला लागेल. तर आता आपण याच्यामध्ये थोडेसे मिक्स करूया नंबर. 1 ते 10 असे लिहिलेले आहेत नंबर याच्यामध्ये. तर बघूया, तुम्ही एक मनात नंबर घ्यायचा आहे. ठीक आहे, आता आपण एक एक नंबर उघडून बघूया. अरे एक डबल आलाय. हां, असू दे ना, डबल बघूया आपण. अरे वा, एक नंबरवाल्यांसाठी 3 मेसेज येते. 10ला 5 8. आता होप सगळे दिसतात तुम्हाला हे. तर बघूया आपण आता. मी डोळे झाकेन, जी चिठ्ठी हातात येईल ती तुम्हाला देईल. मी डोळे झाकलेले आहेत, आता बघूया. हा किती नंबर आहे? श्री गणेशाय नमः, गणपती बाप्पा श्री समर्था. कोणत्याही अंधश्रद्धा नाही, श्रद्धेतून करतोय हे. कोणती अंधश्रद्धा नाही, श्रद्धेतून करतोय. जे बघतायत, ज्यांनी हा नंबर मनात धरलेला आहे त्यांना त्यांचं प्रश्नाचं उत्तर मिळू देत, योग्य मार्ग मिळू देत, किंवा एखादं कुठली रेमेडी असेल तुम्ही काल माझ्याकडून लिहून घेतली तर ती होऊ देत. हा नंबर कोणता आहे? 9 नंबर आहे हा. हा 9 नंबर आहे. कोणी मनात 9 नंबर धरलेला आहे त्यांच्यासाठी उत्तर आहे. तुम्ही मनात धरलेली इच्छा सोडून द्या, हे ती गोष्ट कधीही शक्य होणार नाही. त्यामुळं तुम्ही ते मनात जे जर 9 नंबर ज्यांनी धरलेला आहे त्यांनी आत्ता इच्छा जी तुमच्या मनात आहे ती तुमची सोडून द्या. माहीत नाही मला कोणासाठी या पहिलाच मेसेज असा आलेला आहे. ठीक आहे, आपण 9ची चिठ्ठी साईडला ठेवूया. तर मी परत डोळे झाकते, ह्या चिठ्ठ्यांचे नंबर बदलते डोळे झाकूनच. आता कोणती चिठ्ठी आहे ते बघूया आपण.
हा नंबर बघूया, एक आलेला आहे. बरं, हा एक आहे, म्हणजे जेवढे एक आहेत तेवढे बघू आपण. हा एक आहे, हा एक आहे, अजून एक एक दिसला होता ना आपल्याला मानताना. एक नंबर. आता एक नंबरची गंमत असते. 1 1 1 111 जेव्हा येतो तेव्हा तुमची कुठलीही इच्छा, प्रत्येक इच्छा पूर्तीचा असतो नंबर. आता ह्या 111मध्ये तर मला तर नाही आठवते मी काल काय काय लिहिलेलं लावलेलं. हे बघा, श्री समर्थ उपासना आवश्यक, समर्थांची उपासना करत राहा. हा सेकंड वन जो आलेला आहे, वा, प्रयत्न करा तुम्ही यशाच्या जवळ आहात. प्रयत्न करा तुम्ही यशाच्या जवळ आहात. दिसतंय का व्हिडिओ होतोय का याचा? आणि थर्ड वन, ओम शिवशंभू शंकर उपासना अखंड, अखंड शंकराचीही उपासना करायची. श्री समर्थांची उपासना एक आली आहे तुम्हाला आणि शिवशंकराचीही उपासना आलेली आहे. ठीक आहे, करा आणि तुमचं काम पूर्ण होणार आहे. थोडासा प्रयत्न करायचा आहे फक्त आपल्याला, पण पॉझिटिव्ह रिझल्ट्स आहेत. परत डोळे झाकते मी. मलाही मी एक नंबर पकडला आहे मनामध्ये आणि जे मनात शब्द येतील ते लिहिले मी. बघू हा कोणता आला, डोळे उघडते. अरे वा, 8 आलाय. बघू 8 काय सांगते. वा, अभिनंदन, तुमची जी काय इच्छा आहे ती इच्छापूर्ती होणार आहे. अभिनंदन. 8 नंबरवाले. आता हे थोडेच राहिलेत, त्यांचे काय डोळे झाकत नाही. 2 नंबर बघू आपण. फक्त स्वतःवर विश्वास ठेवा. हनुमान उपासना, हनुमान उपासना 21 दिवस किंवा 40 दिवस हनुमान उपासना करा. म्हणजे तुम्ही एकतर हनुमान चाळीसाही म्हणू शकता, ऐकू शकता. मीही प्रसंग आला की एकसारखं 40 दिवस हनुमान चाळीसा किंवा मारुती स्तोत्र जरी तुम्ही म्हणाला तरी शनिवारी देवाला म्हणजे जाणं वगैरे, हनुमान उपासना जेवढी शक्य होईल तेवढी करा. अगदीच काय नाही, नामस्मरणात राहा किंवा ऐकत राहू शकतो आपण मोबाईलमध्ये.
ह्यात दिलेली प्रत्येक मध्ये ना प्रत्येक उपासना तुम्ही मंदिरातच जा असं नाही आहे, तुम्ही श्रवणही करू शकता. ज्यांनी नंबर 10 पकडलाय मनामध्ये तर त्यांच्यासाठी काय आले, हो, राधा कृष्ण उपासना करा. राधा <coughs> 42 दिवस <coughs> राधा कृष्ण उपासना, ठीक आहे. म्हणजे ही एवढे दिवस उपासना करायची, मग तुमची इच्छा पूर्ती होईल असं. आता 7 नंबरवाल्यांसाठी काय आहे, तुम्ही काय खूप सहन करताय का? बास झालं तुमचं, आता निर्णय घ्या. जो मनात येते ना बास झालं, बास झालं नुसतं विचार करणं, आता ओव्हर थिंकिंग करताय का? आता निर्णय घ्या. 7 नंबर. 6 नंबर, नर्वस आहात का तुम्ही? कसला विचार करताय? देव तुमच्या सोबत आहे, मी आहे ना जवळ. देव म्हणतोय, समर्थ म्हणतायत, मी आहे ना जवळ, कसला विचार करतोयस, काळजी करू नकोस. नंबर 5, वा, आनंदी आनंद. ज्यांनी 5 नंबर घेतलाय, स्माइली पण आले त्यांना, आनंदी आनंद, सारं काही अलबेल होणार आहे. 5 नंबर धरलाय त्यांच्यासाठी मेसेज आहे. मला नक्की सांगा बरं का की तुम्ही खरंच मनात नंबर धरलेत आणि तसं झालंय का? कारण मलाही उत्सुकता आहे, हे काय ठरवलेलं नसते किंवा काय, मलाही ह्या गोष्टी सरप्राईजच आहे, माझ्यासाठी सरप्राईज गिफ्टच आहे. आता हा 4 नंबर आहे, थांबा. 4 नंबरवाल्यांनी जो मनात ज्यांनी 4 नंबर झाला त्यांनी थांबा, तुम्हाला पण पुन्हा प्रयत्न करायचा आहे. जे तुम्ही मनात आणलेलं आहे किंवा ती गोष्ट परत तुम्हाला प्रयत्न करायचा आहे. ज्यांनी 3 नंबर धरला आहे त्यांनी श्री गणेश उपासना करायची आहे 21 दिवस. 21 दिवस अथर्व शीर्ष म्हणा किंवा हे मी जे आत्ता म्हणते संकटनाशन स्तोत्र तेही म्हणा अखंड. हे जे तुम्हाला दिलेल्या उपासना आहेत आपल्याला, तर ह्या ज्या सगळ्या उपासना आहेत किंवा ज्या रेमेडी झाल्यात, तर तो तो नंबर तुम्ही मनात धरलेला आहे, तर त्या त्या इच्छा पूर्ण होण्यासाठी ज्या उपासना आलेल्या आहेत तुम्हाला त्या मनापासून उपासना करा. 7 दिवस, 21 दिवस असं करा. समजा 7 दिवसात कंप्लीट नाही झाली तर पुन्हा, तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, पाणी घ्यायचं हातामध्ये, हातामध्ये पाणी घेऊन तुम्ही त्या दिवशीची तारीख सांगायची, संकल्प करायचा आणि ते पाणी सोडून द्यायचं. सोडून द्यायचं म्हणजे झाडाला सोडा किंवा मग उंबऱ्याच्या इथे सोडा, पण तेव्हापासून तुमची ती संकल्प चालू होतो. म्हणजे ती शक्तीला तुम्ही आपल्या स्वतःतल्याच शक्तीला स्वतःला सांगत असता, तुझी देवत्व ते पूर्ण करून घेतं. मग आपल्या अंतरीचा देव भगवंत असतो तोच ते पूर्ण करून घे. इच्छाशक्ती असंही म्हणू शकता तुम्ही या गोष्टीला.
तर धन्यवाद, काळजी घ्या. श्री गणेशाय नमा. श्री गुरुदेव दत्त, श्रीराम समर्थ.